नाशिक पोलीस आयुक्तालयातील देवळाली कॅम्प पोलीस स्टेशन हद्दीतील सनी बाजीराव कदम हा गोळीबार प्रकरणात मध्यवर्ती कारागृहात होता. माननीय न्यायालयाने काही अटी शर्तीनुसार त्याचा जामीन मंजूर केला असताना मध्यवर्ती कारागृहातून बाहेर आल्यानंतर सनी कदम याच्या समर्थकांनी जोरदार स्वागत करीत परिसरातून एका प्रकारे रॅलीच काढली होती. गुन्हेगार प्रवृत्तीचे स्वागत करणाऱ्या समर्थकांची देवळाली कॅम्प पोलिसांनी परिसरातून काही दिवसापूर्वी धिंड काढली होती. कायद्यापेक्षा कोणी मोठा नाही, तसेच कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल असा संदेश पोलिसांकडून देण्यात आला होता. सनी कदम यास नाशिक गुन्हे शाखा युनिटने यापूर्वी ताब्यात घेतले होते. पुढील कारवाईकरिता त्यांनी देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात त्यांना ताब्यात देण्यात आले होते. सनी कदम यास ताब्यात घेत समर्थकांची धिंड आता झाली. आता त्यांचा म्होरक्या सनी बाजीराव कदम याची धिंड आज बुधवार 15 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 12 वाजेच्या दरम्यान लेविट मार्केट, मेन स्ट्रीट, जुने बस स्थानक, मुख्य बाजारपेठ, हावसन रोड, हाडोळा परिसरातून काढण्यात आली. यावेळी देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली ही धिंड काढण्यात आली. यावेळी पोलीस अंमलदार राहुल बलकवडे, रमाकांत सिद्धपुरे, अनिल पवारसह पोलीस पथक उपस्थित होते. AKP न्यूजसाठी उपसंपादक शौकत अली काझी, देवळाली कॅम्प, नाशिक.